नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमच्या हक्काचा मिळाला, आमच्यावर कुणाची काय मेहरबानी नाही, तो आमच्या हक्काचा आहे.
हे सगळं तुम्ही बोला, म्हणजे कसं बोललेलं मी रेकॉर्डिंग करतो, वरती पाठवूया.
काय आमच्या हक्काचं मिळणार आहे आम्हाला. या देशामध्ये जेवढं काय मिळणार आहे ते सगळं आमच्या मालकीचं आहे, असं भारताच्या संविधानातला समाजवाद सांगतोय. तो समाजवाद नावाचा शब्द असा आहे की हे लोकांच्या मालकीचं आहे, लोकांना मिळालं पाहिजे, समान मिळालं पाहिजे. हे भारताच्या संविधानानं दिलेलं आहे आम्हाला, ते कुणाची मेहरबानी नाही आहे. राबवण्यासाठी आम्ही देश तुमच्याकडे दिलाय, विकण्यासाठी नाही आणि स्वतःचा प्रचार करण्यासाठी नाही आमच्या पैशातनं. आमची परत कळकळीची विनंती आहे की इथं शब्द बदलले जावेत, मोदी सरकारच्या ऐवजी या ठिकाणी भारत सरकारची हमी असं म्हटलं गेलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, तुमच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला विरोध केला नाही आहे. तुम्हाला तुमच्या हे ज्यावेळेला आम्ही बोलतोय त्यावेळेला प्रश्नाची उत्तरं अधिकाऱ्यांना देता आली नाहीत, हे वरिष्ठांचं नाव सांगत राहिले, पण आम्हाला विरोध करण्यासाठी हे भाजपची लोक आली. कारण काय, आमच्या गावातली लोक ज्यावेळेला विरोध करतायत, बोलतायत, त्यावेळेला ही भाजपची दोन लोक, कॅमेरा फिरवा यांच्याकडे, ही भाजपची दोन लोक म्हणतायत आमची गाडी अडवली का, भाजपच्या बापाची गाडी आहे का?
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या
आणि दुसरी गोष्ट आम्हाला म्हणतायत की त्यांच्यावर केस करा, ही तुमची जबाबदारी आहे ना.
तुमच्या मागण्या अजून काय?
तुम्हाला जर अडचण वाटतंय,
तुमच्या मागण्या
आमची मागणी हीच आहे की भाजपच्या नावानं चालणार नाही, भाजपच्या पदार्थासाठी इथं हस्तक्षेप करायला चालणार नाही.
अजून तुमच्या मागण्या आहेत?
दुसरी गोष्ट, ही काही तुम्हाला योजना पोचवायची आहे ती गावामध्ये पोचवली गेली पाहिजे आणि सरकारी नावावर पोचवली पाहिजे. सरकारी खर्चातनं करत असाल तर सरकारचाच प्रचार केला गेला पाहिजे, व्यक्तीचा प्रचार करणं शक्य नाही. व्यक्तीचा प्रचार करणं हे चुकीची गोष्ट आहे. इथं सेल्फी स्टँड उभे केले गेलेले आहेत मोदींचा प्रचार करण्यासाठी, हे आमच्या गावामध्ये चालणार नाही. माझं नाव राजवैभव शोभा रामचंद्र, संविधान अभ्यासक, संविधान संवादक म्हणून गेल्या महाराष्ट्रभर काम करतोय. आणि दुसरी गोष्ट, संविधानाच्या विरोधात ज्या ज्या यंत्रणा काम करतायत, संविधानाच्या विरोधात ज्या ज्या ठिकाणी लोक वागतायत, यंत्रणेमध्ये हस्तक्षेप करणं ही आमची जबाबदारी. संविधानातला आर्टिकल 51 क मधला पहिला मुद्दा जो संविधानाचा आदर करणं आणि हस्तक्षेप करणं हा महत्वाची भूमिका घेऊन हे आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. राजवैभव शोभा रामचंद्र, 8600810043.